नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यूज अपडेट या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, शेतकऱ्यांना farmer ID card वाटप मिळणार या 5 सुविधा. आता कोणत्या 5 सुविधा या शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि फार्मर आयडीचं नेमकं काय आहे, तर बघा संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर बघा, महाराष्ट्र राज्य सरकारने शेतकऱ्यांना सर्वांगीण विकासासाठी एक महत्वाकांक्षी योजना आणलेली आहे, फार्मर युनिक आयडी. ही योजना शेतकऱ्यांच्या जीवनात क्रांतिकारी बदल घडवून आणण्याची क्षमता बाळगते. या व्हिडिओमध्ये आपण या योजनेचे विविध पैलू, यांची अंमलबजावणी आणि शेतकऱ्यांना होणारे फायदे याबद्दलची संपूर्ण चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलवरती येत असतात. तर बघा, योजनेची मूलभूत संकल्पना फार्मर युनिक आयडी ही एक अभिनव डिजिटल पहल आहे, जी प्रत्येक नोंदणीकृत शेतकऱ्याला एक विशिष्ट ओळख क्रमांक प्रदान करते. आता हा क्रमांक त्यांच्या आधार कार्डशी जोडला जाईल. यामुळे सर्व शासकीय योजना आणि लाभ थेट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतील. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट शेतकऱ्यांना डिजिटल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून सक्षम करणे आणि त्यांच्या दैनंदिन कृषी व्यवसायात येणाऱ्या ज्या अडचणीचे निराकरण करण्यासाठी ही फार्मर युनिक आयडी बनवलेली आहे. आता पात्रता आणि नोंदणी प्रक्रिया या योजनेत सहभागी होण्यासाठी काही महत्त्वाचे निकष आहेत. तर आता पहिला निकष म्हणजे शेतकऱ्यांच्या नावावर शेतजमीन असणे अनिवार्य आहे. आता दुसरं म्हणजे आधार कार्ड आणि इतर जे आवश्यक कागदपत्र आहे ते सादर करणे आवश्यक आहे. शेतीशी संबंधित सर्व काही जी माहिती आहे ती प्रमाणित करणे गरजेचं आहे. आता नोंदणी प्रक्रिया ग्रामस्तरावर राबवली जाईल, ज्यामध्ये 3 प्रमुख जिल्हाधिकारी महत्वाची भूमिका बजावणार आहेत. तर याच्यामध्ये बघा, ग्राम विकास अधिकारी म्हणजे तलाठी जमीन रेकॉर्डची पडताळणी करणार आहेत, कृषी सहाय्यक शेती संबंधित माहितीची तपासणी करणार आहेत. नंतर जे ग्राम विकास अधिकारी आहे ते समन्वय आणि प्रशासकीय कार्य करणार आहेत. अग्रेसर डिजिटल प्लॅटफॉर्म एक एकीकृत व्यासपीठ आहे, जे योजनेचा मुख्य आधारस्तंभ म्हणजे अग्रेसर डिजिटल प्लॅटफॉर्म हे व्यासपीठ 4 महत्वाच्या विभागाशी एकात्मिक असेल. आता पहिलं म्हणजे पशु संवर्धन विभाग. आता पशुसंवर्धन, पशुधन व्यवस्थापन आणि जे आरोग्य सेवा आहे. नंतर दुग्ध व्यवसाय विकास, दूध आणि उत्पादक विपणन, मत्स्य व्यवसाय विभाग म्हणजे मत्स्यालय आणि संबंधित सेवा, आधार एकीकरण म्हणजे डिजिटल ओळख आणि प्रमाणीकरण. आता शेतकऱ्यांसाठी व्यापक फायदे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना अनेक महत्वपूर्ण फायदे मिळणार आहेत. आता वित्ताच्या मध्ये पहिला फायदा म्हणजे वित्तीय लाभ. आता वित्तीय लाभ म्हणजे पीक विमा दावे, जलद प्रक्रिया, नैसर्गिक आपत्ती, नुकसान भरपाई, थेट लाभ हस्तांतरण म्हणजे डीबीटी प्रणालीद्वारे अनुदान मिळणार आहे. आता प्रशासकीय सुविधामध्ये बघा, एकल खिडकी सेवा प्रणाली, कागदपत्रांची कमी आवश्यकता, नंतर ऑनलाईन आणि अर्ज मंजुरी प्रक्रिया, तांत्रिक सहाय्य म्हणजेच तुम्हाला आता याच्यामध्ये कृषी तंत्रज्ञानाचे मार्गदर्शन, हवामान अंदाज आणि सूचना, नवीन तंत्रज्ञान आणि पद्धतीची जी माहिती आहे ती मिळणार आहे. अंमलबजावणी रणनीती, योजनेची जी यशस्वी अंमलबजावणी ही 3 टप्प्यामध्ये केली जाणार आहे. पहिला टप्पा म्हणजे प्रशिक्षण आणि क्षमता निर्माण. याच्यामध्ये जिल्हा स्तरावरील अधिकाऱ्यांचे प्रशिक्षण होणार आहे. नंतर तालुका पातळीवरील कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण होणार आहे आणि ग्रामस्तरीय कार्यकर्त्यांचे प्रशिक्षण होणार आहे. आता नोंदणी आणि डेटा संकलन कसं होणार आहे, तर बघा, शेतकऱ्यांची माहिती संकलन मोहीम, कागदपत्राची डिजिटल स्कॅनिंग, डेटा व्हेरिफिकेशन आणि प्रमाणीकरण. आता प्लॅटफॉर्म एकीकरण मध्ये विविध विभागाचे एकत्रीकरण होणार आहे. डेटा सुरक्षा प्रोटोकॉल स्थापना होणार आहे. सेवा वितरण यंत्रणा कार्यान्वित करणे. भविष्यातील जी संभावना, फार्मर युनिक आयडी योजना महाराष्ट्रातील कृषी क्षेत्रात एक नवे पर्व सुरू करेल. या योजनेमुळे शेतकऱ्यांचे जे डिजिटल सक्षमीकरण होणार आहे, कृषी व्यवसायात पारदर्शकता येईल, शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारेल, कृषी क्षेत्राचे आधुनिकीकरण होईल, ग्रामीण अर्थव्यवस्था बळकट होईल. त्याच्यामध्ये आव्हाने आणि त्यांची निराकरण योजनेच्या अंमलबजावणीमध्ये काही आव्हानांचा सामना करावा लागणार आहे, जसे की डिजिटल साक्षरतेचा अभाव, इंटरनेट कनेक्टिव्हिटीची समस्या, तांत्रिक पायाभूत सुविधांची कमतरता. या आव्हानावर मात करण्यासाठी व्यापक प्रशिक्षण कार्यक्रम घेतले जाणार आहे. मोबाईल आधारित सोल्युशन, नंतर ग्रामस्तरीय डिजिटल केंद्र. समारोप फार्मर युनिक आयडी योजना ही केवळ एक डिजिटल उपक्रम नाही, तर ती एक महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या जीवनाचा एक सकारात्मक बदल घडवून आणण्याचा एक प्रभावी माध्यम आहे. या योजनेमुळे शेतकरी अधिक स्वावलंबी आणि माहितीपूर्ण आणि तांत्रिक दृष्ट्या सक्षम बनणार आहे. तर अशा प्रकारे जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी खूप अशी महत्वाची योजना सरकारने काढलेली आहे. त्यांना farmer ID card हे वाटप करण्यात येणार आहे. म्हणजे जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी ही खूप चांगली अशी व्यवस्था आहे. त्यांचं म्हणजे त्यांचं डिजिटलायझेशन होणार आहे. त्यांना आधार कार्ड सारखंच एक तुम्हाला आयडी मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी खूप अशी महत्वाची आणि आनंदाची बातमी आहे. तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.